विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाईम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जर जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल तरीसुद्धा खाली डिस्क्रिप्शनवर सर्व डिटेल्स आहे, डिटेल्स रीड करा आणि आमच्या कॉन्टॅक्टवर <clears throat> तुम्ही कॉल करू शकता. <clears throat> महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आपण की थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल one sixty two to two hundred and two hundred to thirty म्हणजे एकशे एकशे बासष्ट प्लस तुम्हाला मार्क्स असतील तीनशेपर्यंत, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? जर महाराष्ट्रामध्ये यावर्षी जर तुम्हाला बी एम एस करायचं असेल आणि जर महाराष्ट्रामध्येच करायचं असेल तर तुम्हाला पॉसिबल नाही, तीनशेपर्यंत कट ऑफ तुमचा येणारच नाही जर बी एम एस करायचं असेल स्टेट कोट्यामधून तर. तर अशा विद्यार्थ्यांना एकमेव पर्याय असतो डीम्ड कॉलेज. डीम्ड कॉलेजचा सुद्धा कट ऑफ हायच जाणार आहे आणि फर्स्ट राऊंडचा सुद्धा हाय गेलेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांना एकच पर्याय आहे other state. Other state M P असेल, कर्नाटक असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, यू पी असेल, तर मॅक्झिमम कमीत कमी पॅकेजमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन हे होत असतात. जर आमच्याकडून सुद्धा तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहे, तिथे तुम्ही नंबर आहेत, नंबरवर कॉल करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता बरेच विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा मला कॉल येतो, पण सर महाराष्ट्रातील राऊंड आम्ही खेळू सर्व ऑल एंड झाल्यानंतर अदर स्टेटमध्ये जातो. जर सर्वच विद्यार्थ्यांचा तो विचार असतो आणि सर्व हे जर गेल्यानंतर जर आपण अदर स्टेटमध्ये जातो तेव्हा कॉम्पिटिशन वाढतं. तेच जर आज तेरा ते चौदा लाखामध्ये तुमचं हॉस्टेल मेस विथ इन्क्लूड व्हायला पाहिजे, तर तेच पॅकेज तुमचं सतरा ते अठरा लाखामध्ये जर आपण निर्णय हा थोडा उशिरा घेतला तर. तर आता स्पष्ट अँड स्पष्ट आपल्याला महाराष्ट्रामधली परिस्थिती लक्षात येत आहे की तीनशे च्या खाली जर तुमचा नीट स्कोअर असेल, तीनशे दहा तीनशे पंधरापर्यंत जरी असेल तरी सुद्धा यावर्षी सीट अलॉटमेंट होणार नाही, आपल्याला स्पष्ट दिसतंय. ओके, ज्या विद्यार्थ्याला रिस्क घ्यायची आणि जो रिपीटरला आहे तर एक महा-, महाराष्ट्रामध्ये एक स्पॉट राऊंड होत असतो, शेवटी जो ऑफलाईन पद्धतीने होत असतो, जे करून दोन हजार तेवीसला मागच्या वर्षी तो सुद्धा राऊंड हा झालेला नाही. जर त्या राऊंडमध्ये कुठेतरी अपेक्षाही स्पॉट राऊंडला असते, मिनिमम जरी मार्क्स असतील तर काही गोष्टी ह्या कॉलेजच्या हातात असतात. ऑफलाईन पद्धतीने राऊंड होतो तेव्हा मग काही ॲडमिशन मिळाले तर मिळू शकतं, पण ज्यामध्ये तुम्हाला रिस्क आहे, टेंटेटिव्हली जर सीट व्हॅकंट राहिल्या तरच तुम्हाला ॲडमिशन मिळत असतात. तर ज्या विद्यार्थ्यांना वर्ष व्यर्थ जाऊ द्यायचं नसेल आणि बी एम एस डॉक्टर होण्याचं स्वप्न जर पूर्णच करायचं असेल तर अदर स्टेटशिवाय तुम्हाला पर्याय नाही. जर मुली असतील आणि मुलींना जर पंजाब, हरियाणा यासारख्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असतील तर ऑलरेडी आमच्या इथं सुद्धा काही मुली आहेत, नाशिकच्या आहेत, काही, अ, संभाजीनगरच्या आहेत, मुंबईच्या सुद्धा मुली आहेत. जर कमीत कमी पॅकेज तेरा लाखाचा, तेरा ते साडेतेरा लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस जर तुम्हाला इन्क्लूड पाहिजे असेल तरी सुद्धा आपण लवकरात लवकर जर तुम्ही ॲडमिशन आणि सीट बुक केली तर आपण ॲडमिशन ही तुम्हाला करून देऊ. कर्नाटकामध्ये तुम्हाला सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये होईल, फक्त पंजाब एवढं थोडं स्वस्त मिळणार नाही. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर ते निर्णय घेऊ शकता, कारण महाराष्ट्राची परिस्थिती तुम्हाला दिसतच आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.